नमस्कार मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. मी नंदकिशोर आज माझा पहिला व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. शुभलाभ. आज संकष्टी चतुर्थी दिवशी मी माझा पहिला व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे. मी आता आमच्या देवाऱ्याचा फोटो दाखवत आहे. आमचा देवारा आम्ही आज सजवला आहे संकष्टी चतुर्थी निमित्त, तो बघा. असे आता मी नवीन असे व्हिडिओ आणणार आहे तुमच्यासाठी रोज रोज. ते बघून मला लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि हा आहे आमचा देवारा. आमच्या देवाऱ्याच्या बाजूला आमचा लालबागचा राजाचा फोटो आहे. हा आमचा खूप जुना फोटो आहे. लालबागच्या राजा की जय. हा आमच्या साईबाबांचा आणि आमच्या कुलदेवता भगवती आईचा फोटो आहे. आमच्या व्हिडिओला श्री स्वामी समर्थ. सिद्धिविनायक महाराज की जय. हा पण आमचा जुना फोटो आहे, भरपूर जुना फोटो आहे. हे आम्ही संकष्टी चतुर्थी माझ्या बायकोनी मोदक बनवले आहेत. आम्ही आज 21 मोदकांचा नैवेद्य दाखवणार आहोत. तर असंच आमच्या व्हिडिओला बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि उद्या मी फिश मार्केटला जाणार आहे, त्या फिश मार्केटचा व्हिडिओ नक्की बघा, मी तो टाकणार आहे. गणपती बाप्पा मोरया. बाय.